पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं channel One Bharat.
Lasur station Marathi पत्रकार संघटना, पत्रकार सेवा संघ, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्या वतीने पत्रकारावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मारहाण करणाऱ्या पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा याकरता शिलेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांना गंगापूर तालुक्यातील पोलीस चौकी लासूर स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. दरम्यान त्र्यंबकेश्वर नाशिक येथे वार्तांकनासाठी गेलेल्या झी 24 तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे आणि पुढारी ब्यूचे ब्युरो चीफ किरण ताजने या तिघा पत्रकारांवर स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगवर काम करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांनी दगड, लाथाबुक्के व शिवीगाळ करत भीषण हल्ला केला. या हल्ल्यात किरण ताजने गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अपोलो रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पत्रकारांवर वारंवार होणारे असे हल्ले ही लोकशाहीला काळीमा फासणारी व चौथ्या स्तंभावर घाला घालणारी निंदनीय कृत्य आहेत. पत्रकार समाजासाठी, सत्यासाठी आणि लोकशाहीच्या बळकटीसाठी अहोरात्र काम करतात. अशा पत्रकारांवर गुंड प्रवृत्तीने केलेले हल्ले कोणत्याही परिस्थितीत सहन केले जाणार नाहीत. लासूर स्टेशन मराठी पत्रकार संघटना, पत्रकार सेवा संघ आणि जिल्हा मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त केला जात असून प्रशासनाने संबंधित गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींवर तातडीने कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्व पत्रकारांकडून करण्यात येत आहे. आता तरी सरकार व प्रशासनाने पत्रकार सुरक्षेसाठी ठोस पावले उचलावीत, अन्यथा पत्रकार संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी पत्रकार मकसूद शेख, मधुकर दंडगव्हाळ, गुलाब वाघ, फिरोज मंसुरी, अप्पासाहेब वंजारे, नवल कोठारी, अशोक जयस्वाल, खलील शाह, सलीम सय्यद सह अनेक पत्रकार उपस्थित होते. तर पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी आपले निवेदन विनाविलंब शासनापर्यंत पाठवण्यात येईल असे पत्रकारांशी बोलताना सांगितले. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.